पाचोरा शहरातील भडगाव रोडवरील धर्मवीर संभाजी महाराज चौकात आज दिनांक वीस जानेवारी रोजी दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास धावत्या दुचाकी स्कूटीने अचानक पेट घेतल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. भडगाव रोडवरील धर्मवीर संभाजी महाराज चौकात पाचोरा शहरातून कॉलेज चौकाकडे जाणाऱ्या भरधाव स्कूटी या दुचाकीने अचानक पेट घेतला. दुचाकी स्वार याने दुचाकी भर रस्त्यावर थांबवून आपला जीव कसाबसा वाचविला. घटनेकडे लक्ष जाताच परिसरातील नागरिकांनी पाण्याने दुचाकीची आग विझवली. यामुळे मोठा अनर्थ टळला असून थोडा वेळ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. दुचाकी स्वार भयभीत झाल्याने तेथे तो दिसून आला नाही. त्यामुळे दुचाकीचा मालक कोण, आग लागण्याचे मुख्य कारण काय, याबाबतची अधिकची माहिती मिळू शकली नाही. मात्र आग आटोक्यात आल्याने मोठा अनर्थ टळला आहे.
ते बरंच आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.